Hello everyone, आज मी तुम्हाला डुबुक वड्याची आमटी कशी बनवतात हे दाखवणार आहे. चला तर मग बघूया. इथे मी कांदा, खोबरं, मिरची, कोथिंबीर, आलं, लसूण घेतलेलं आहे. इथे मी कढई गरम करायला ठेवली होती, त्याच्यामध्ये तेल टाकते आणि याच्यामध्ये मी कांदा भाजून घेते. मस्त लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. नंतर मी खोबरं भाजून घेते. नंतर आलं लसूणसुद्धा मी भाजून घेते. नंतर मिरची आणि कोथिंबीर 1-2 मिनिटासाठी मी भाजून घेतलेलं आहे. सगळा मसाला भाजून झालेला आहे. आता हा आपण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. पहिलं खोबरं बारीक करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड करते. त्यात मी भाजलेला कांदा ॲड करते. त्यानंतर मी आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीरसुद्धा ॲड करून मिक्सरमध्ये बारीक करून घेते. इथे मी पाणी ॲड करते, त्याच्याने अजून बारीक होऊन ते एकजीव होईल. इथे मसाला रेडी झालेला आहे. आता आपण डुबुकवडीची तयारी करूया. इथे मी एक भांडं गरम करायला ठेवून त्याच्यामध्ये पाणी टाकून मीठ टाकलं आहे, तेल टाकलं आहे आणि हळद. इथे पाण्याला चांगली उकळी येऊन द्यायची आणि उकळी आलेल्या पाण्यामध्ये बेसन पीठ टाकायचं आहे आणि हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. हे मिश्रण एकजीव झालं ते असं घट्ट होतं. नंतर मी एका प्लेटला तेल लावून वड्यांचं मिश्रण थापून घेणार आहे. गरमच थापायचं आहे आणि 10-15 मिनटं असं ठेवून द्यायचं आहे. आता आपण आमटीची तयारी करूया. इथे मी एक पातेलं गरम करायला ठेवून त्याच्यामध्ये तेल टाकलं आहे, कढीपत्ता टाकला आहे आणि जो आपण मसाला मिक्सरमध्ये वाटून घेतला होता तो परतून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये टोमॅटोसुद्धा टाकायचा आहे आणि हा मसाला छान परतून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये हळद, घरगुती लाल मसाला हे टाकून छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि पाणी ॲड करायचं आहे. पाणी ॲड करून छान उकळी येईपर्यंत ठेवायचं आहे. आणि आपण जे वड्यांचं पीठ थापून घेतलं होतं त्याचे मी वड्या काढून घेते.
बघू शकतात अशा प्रकारे वड्या तयार झालेल्या आहेत. इथे आमटीला छान उकळी आली आहे, त्याच्यामध्ये मी ह्या वड्या टाकते. वड्या टाकून झाल्यानंतर आमटी 10 ते 15 मिनटं उकळवून घ्यायची. बघू शकतात आपली डुबुक वड्याची आमटी रेडी झालेली आहे. मी अजून नवनवीन रेसिपीजच्या व्हिडिओ घेऊन येत जाईल, तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.